नमस्ते माय फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, आवळा ज्युस घेण्याची योग्य वेळ कोणती. यापूर्वी जे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आवळा ज्युस कसं बनवायचं, किती प्रमाणामध्ये घ्यायचं आणि ते कसं घ्यायचं, हे सगळं काही डिटेल मी शेअर केलेलं आहे आणि किती दिवस घ्यायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. पण त्या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट राहून गेलेली होते सांगायचं, कोणत्या वेळेला घ्यायचं हे सांगितलेलं नव्हतं. बघा, शक्यतो आपण ज्यूस जे आहे ते सकाळी घेतो, पण मी थोडंसं इथं वेगळं सांगणार आहे, कारण की या पद्धतीनं जर तुम्ही ते फॉलो केला तर तुम्हाला फायदे डबल टिबल मिळणार आहे. तर त्यासाठी थोडंसं व्हिडिओ जो आहे तुम्हाला लक्षपूर्वक ऐकावं लागणार आहे. अजिबात व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येणार आहे आणि खूप छोटासा व्हिडिओ बनणार आहे. खूप मोजक्या गोष्टी मी यामध्ये सांगणार आहे. बघा, आवळा ज्युस कसं बनवायचं हे सांगितलेलं आहे, तरीसुद्धा एकदम शॉर्टमध्ये मी सांगते. आवळा आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्या बिया वेगळ्या करायच्या आहेत, म्हणजेच की कट करून घ्यायचा आणि बिया वेगळ्या करायच्या आहेत आणि त्याचा गर जो आहे तो वेगळा करायचा आहे. साधारणतः तुम्हाला तुमच्या गरजेनुसार इथं आवळा घ्यायचे आहेत. एका दिवसासाठी तुम्ही जर घेत असाल तर 2 आवळे पुरेसे आहेत आणि फॅमिलीसाठी बनवत असाल तर 5 ते 6 आवळे तुम्ही घ्या, 7-8 घ्या तुमच्या फॅमिलीच्या गरजेनुसार, म्हणजे फॅमिली मेंबर्स किती आहेत त्या हिशोबाने घ्या. एका व्यक्तीला पर व्यक्तीला 2 आवळे या हिशोबाने तुम्ही आवळे घ्यायचे आहेत. आवळे कट करायचे, बिया वेगळ्या करायच्या, बिया आपल्याला घालायच्या नाही आहेत आणि थोडंसं पाणी ॲड करून हे जे आहे ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, पेस्ट करून घ्यायची आहे आणि याला गाळून घ्यायचे. वस्त्रगाळ करा किंवा गाळणीने गाळा, पण याला गाळून घ्यायचं आहे. आता डायरेक्ट आपण हे जे ज्यूस बनतं ते डायरेक्ट कधीच प्राशन करायचं नाही, कधीच सेवन करायचं नाही. तर त्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, यातलं 2 चमचे आपल्याला ज्यूस घ्यायचा आहे काढून ग्लासमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही हे आता असंच घेऊ शकता, नाही म्हटलं तर तुम्ही काय करू शकता, यामध्ये 2 चमचे मध सुद्धा ॲड करू शकता एक्स्ट्रा रिझल्टसाठी. तर हे झालं आता आवळा ज्युस कसं बनवायचं आणि कसं घ्यायचंय, पण कधी घ्यायचं हे तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, कधी घ्यायचंय, शक्यतो आपण आवळा ज्यूस जे आहे ते सकाळी घेतो. कोणतेही ज्यूस बघा सकाळी घेतो, अनुशापोटी म्हणजे पोटामध्ये काही नसतं तेव्हा आपण ज्यूस घेतो किंवा ब्रेकफास्ट झाल्यानंतर सुद्धा बरेच जण ज्यूस घेतात. पण मी आता तुम्हाला इथे एक गोष्ट सांगणार आहे, आवळा ज्यूस तुम्ही एक्स्ट्रा रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय करू शकता, आवळा ज्यूस रात्री 10 नंतर घ्यायचा आहे. रात्री 10च्या नंतर किंवा झोपायच्या अगोदर अर्धा तास अगोदर तुम्ही हे आवळा ज्यूस घेऊ शकता. आता बरेच प्रश्न येतील की ताई, आयुर्वेदामध्ये स्पष्ट उल्लेख आहे आंबट वस्तू रात्री 6 नंतर किंवा 7 नंतर खाऊ नये. अगदी बरोबर आहे, पण तुम्ही हे आवळा ज्यूस जेव्हा बनवता, आवळा आंबट तुरट आहे मान्य आहे, पण जेव्हा तुम्ही हे आवळा ज्यूस बनवता आणि पाण्यामध्ये म्हणजे घालून तुम्ही जेव्हा हे सेवन करता किंवा घेता तेव्हा याची चव आंबट राहत नाही. परत स्पष्ट करते, आयुर्वेदामध्ये उल्लेख आहे की आंबट वस्तू रात्री खायच्या नसतात, पण स्पष्ट हे जे आवळा ज्यूस आहे ते आंबट राहत नाही, याची चव जी आहे ती अजिबात आंबट नाही. आयुर्वेदात हे सुद्धा सांगितलेलं आहे की आवळा ज्यूस रात्री घेतल्यानंतर याचे फायदे जे आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात, म्हणजे फायदे दुप्पट होतात. तर बघा, याने कोणकोणते फायदे होतात, तुमची पाचन क्षमता जी आहे ती सुधारते. रात्री 10 नंतर किंवा झोपायच्या अगोदर अर्धा तास अगोदर जर तुम्ही आवळा ज्यूस घेतला तर तुमची पाचन क्षमता जी आहे ती सुधारते. तुमची स्किन जी आहे ती सुद्धा, त्याचे जे पण प्रॉब्लेम्स आहेत, पिंपल्स म्हणा काही म्हणा, ते सगळं काही कमी व्हायला मदत होते. केस गळती बंद होते. तुमचे अकाली होणारे पांढरे केस ते सुद्धा स्टॉप होतात. तर याशिवाय आणखी एक महत्त्वाचा फायदा जो आहे तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी सुद्धा रात्री जेव्हा तुम्ही आवळा ज्यूस घेता तेव्हा मदत होते. म्हणजेच की त्वचेचा पोत सुधारतो, वजन कमी होतं, केस गळती बंद होते, अकाली होणारे पांढरे केस जे आहेत ते स्टॉप होतं आणि पचनक्षमता जी आहे ती सुधारते. म्हणजे 5 फायदे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितलेले आहेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आवळा ज्यूस जो आहे डबल फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला रात्री 10 नंतर किंवा झोपण्याच्या अगोदर अर्धा तास अगोदर तुम्हाला घ्यायचा आहे. अजिबात याची चव जी आहे ती आंबट राहत नाही. मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर घेतलात तर तुम्हाला याचे फायदे भरपूर प्रमाणामध्ये मिळणार आहेत. तर आशा करते तुम्हाला लक्षात आला असेल आवळा ज्यूस कधी घ्यायचा आहे. तर रात्री झोपण्याच्या अगोदर किंवा रात्री 10 नंतर तुम्ही घेऊ शकता. आणि असं नियमित जर तुम्ही सेवन केला तर एक महिन्याच्या आतच तुम्हाला याचे रिझल्ट जे आहे ते दिसायला सुरुवात होणार आहे. तर आशा करते तुमच्या लक्षात आला असेल, व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नवीन नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.